मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून कोणीही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी अशासकीय समितीच्या माध्यमातून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सर्वे करून चांगल्या पद्धतीने काम करणार असल्याची माहिती या योजनेचे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे अशासकीय समितीवरील सदस्य राहुल ढाणे यांनी उंब्रज येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या योजनेची कराड तालुक्यातील माहिती देण्यासाठी मंगळवारी तेरा रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास त्यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. पदाधिकारी हरीश पाटील, संतोष जाधव, तुषार निकम, प्रदीप साळुंखे तसेच महिला आघाडीच्या विमल सुपणेकर व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी बोलताना राहुल ढाणे म्हणालेत.
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची आढावा समितीची बैठक तहसीलदार कार्यालय कराड या ठिकाणी पार पडली. ही बैठक समितीच्या अध्यक्षा दीपालीताई खोत यांच्या अध्यक्षतेखाली विविध शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आणि तहसीलदार मॅडम यांच्या सचिव पदाच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पार पडलेली आहे. आजच्या मीटिंगमध्ये अंतिम यादी फायनल केलेली आहे, त्याला मंजुरी देऊन ती जिल्हाधिकाऱ्याला पाठवलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायला अशी आवडेल की एकही लाभार्थी हा अपात्र झाला नाही पाहिजे, त्याला त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी अशासकीय सदस्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये कोणत्याही महिलेला कोणत्याही प्रकारची त्रुटी अथवा अडचण त्या ठिकाणी निर्माण होत असेल, त्याचं निराकरण होत नसेल तर या सर्व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील महिलांनी अशासकीय सदस्य या नात्याने माझा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस अठ्ठ्याण्णव तीस पंचवीस या क्रमांकावरती मेसेज करावा. त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका यांचे संपर्क साधून आपला शंभर टक्के अर्ज कसा पात्र होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शेवटच्या घटकापर्यंत, गरजूपर्यंत किंवा ज्यांचे अर्जच भरलेले नाही आहेत, ज्यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत, त्यावरही मार्ग काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी अशासकीय समिती सदस्य या नात्याने आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे माझं सर्वांना आवाहन आहे की ज्या ज्या महिला या ठिकाणी वंचित राहिल्या असतील एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांनी आपापल्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधावा. ज्यांना तिथं अडचण येत असेल त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा अशी सर्वांना विनंती आहे.